सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आत्ताचा खूप महत्त्वाची अपडेट आहे आत्ताची, ती खूप महत्त्वाची म्हणजे अशा पद्धतीनं सांगतो की मध्येच गृह विभागानं एक प्रेस नोट जारी केलेली होती आणि त्याच्यामध्ये 7 जुलैला पोलीस शिपाई आणि 14 जुलैला पोलीस शिपाई ड्रायव्हर अशा पद्धतीनं तुमची लेखी परीक्षा अनाऊन्समेंट केलेली होती. पण आता मध्येच एक हिंगोली जिल्ह्याचं परिपत्रक आलेलं आहे. 14 जुलैला ड्रायव्हरची चाचणी आहे आणि 15 जुलैला लगेच त्यांची पोलीस कॉन्स्टेबलची चाचणी आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर सरकारनं जर फिजिकल बघितलं तुम्ही तर फिजिकलला तर गोंधळ केलेलाच आहे. एकदम गती लावून कोणाचंही न ऐकता हजारो उपोषण, लाखो मुलं त्याच्या विरोधात होती तरीसुद्धा त्यांनी ऐकलेलं नव्हतं. त्याच पद्धतीनं आत्ताची जी अपडेट आहे ती म्हणजे हिंगोली जिल्ह्याची जी काही लेखी परीक्षा आहे ती लेखी परीक्षेबद्दल अपडेट आहे. पहिला परिपत्रक वाचूयात आणि नंतर आपण विश्लेषण बघणार आहोत. सो सुरुवातीलाच विनंती करतोय की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशी सगळी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत इझी पोहोचवेल आणि मोफत पोहोचवेल. सो पहिला आपण ते परिपत्रक बघूया आणि ह्याच्यात डिसॲडव्हान्टेज काय आहे की मुलांचं नुकसान काय होणार आहे ते आपण शेवटी बघायचं आहे. सो गोंदिया जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23 बद्दल हे परिपत्रक आहे. उमेदवारांकरिता सूचना दिलेल्या आहेत. दिनांक 9/7/2024 म्हणजे कालचंच परिपत्रक आहे, काल संध्याकाळी आलेलं. गोंदिया जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवर पोलीस शिपाई संवर्गात रिक्त असलेल्या एकूण 110 पोलीस शिपाई पदांच्या भरती प्रक्रियेमध्ये दिनांक 19 ते 5/7 म्हणजे 19 जून ते 5/7 पर्यंत उमेदवारांची मैदानी चाचणी घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये उमेदवारांना मिळालेल्या गुणांच्या आधारे महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 व त्यानंतर शासनाने वेळोवेळी केलेल्या सुधारणा यामधील नियम 4 त्याच्यामध्ये 2 नुसार शारीरिक चाचणी किमान 50% गुण प्राप्त करणारे उमेदवार यांनी संबंधित प्रवर्गामधील जाहिरातीत नमूद केलेल्या रिक्त पदांच्या 1:10 या प्रमाणात लेखी परीक्षेसाठी निवड करण्यात आलेली आहे. म्हणजे यांनी काय सांगितले परिपत्रकामध्ये, जे काही त्यांची फिजिकल कुठून कुठूनपर्यंत चालू झाली आणि कुठून कुठूनपर्यंत संपली अशा पद्धतीनं सांगितले पोलीस शिपाई प्रवर्गातील. ओके, त्याच पद्धतीनं त्यांना फिजिकलसाठी 50% मार्कांचा क्रायटेरिया लागतोच लागतो. तदनंतर आता 1:10 प्रमाणात लेखीला प्रत्येक प्रवर्गातील प्रत्येक कास्टमध्ये प्रत्येक समानता आरक्षणमधले ते 1:10 प्रमाणात मुलं घेत असतात अशा पद्धतीने त्यांनी त्या पहिल्या पॅराग्राफमध्ये सांगितलेलं आहे. सदर हो तात्पुरती निवड यादी पोलीस मुख्यालय गोंदिया कारंजा येथील नोटीस बोर्डवर तसेच गोंदिया जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवर यावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे म्हणून त्यांनी सांगितलेले आहे. जी काही नोटीस आहे लेखीच्या बाबतीत ती सगळी नोटीस त्यांच्या नोटीस बोर्डावरती प्लस जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे जिल्ह्याची, जिल्हा पोलीसची, त्याच्यावर सुद्धा त्यांनी वेबसाईटवरती ही जाहिरात किंवा ही जी सूचना आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तरी उमेदवारांनी याबाबत नोंद घेऊन या संबंधात काही हरकती आक्षेप असल्यास या कार्यालयाच्या ईमेल दिलेला आहे, या ईमेलवर लेखी स्वरूपात दिनांक 11/7/2024 सकाळी 10 वाजेपर्यंत सविस्तर आक्षेप करण्यासह नोंद करावी. तदनंतर प्राप्त झालेल्या कोणत्याही हरकती आक्षेप विचारात घेतले जाणार नाही याची कृपया नोंद घ्यायची आहे. आता जे काही तुमचं हे झालेले आहे, म्हणजे फिजिकल झाले तर फिजिकलवरती काही आक्षेप असतील तर तुम्हाला आक्षेप घ्यायला सांगितलेला आहे. तर आक्षेप तुम्हाला दिनांक 11/7पर्यंत घ्यायला सांगितलेलं, म्हणजे तुमच्याकडे 2 दिवस दिलेले आहेत, आजचा एक दिवस आणि उद्याचा एक दिवस, अशा पद्धतीने आक्षेप घ्यायला सांगितलेले आहेत. आणि शेवटचा खूप महत्त्वाचा पॅराग्राफ आहे ज्याच्यामध्ये पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा औद्योगिक प्रशिक्षण केंद्र ITI Phulchurpeth असं आहे गोंदिया येथे दिनांक 15/7/2024 म्हणजे येत्या 15 तारखेला यांनी यांची लेखी परीक्षा अनाउन्समेंट केलेली आहे. यांनी परिपत्रक काढत असताना थोडा तरी विचार करतात की नाही मला माहीत नाही, एकमेकाच्या घटकामध्ये एकमेकाचे घटक प्रमुख जे असतात त्यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन आहे की नाही मला माहीत नाही. विचार करा, 14 जुलैला ड्रायव्हरची आहे आणि लगेच 15 जुलैला परत शिपाईची लावले यांनी. म्हणजे काय मुलांचं याच्यामध्ये नुकसान होते का यांच्या डोक्यामध्ये काहीच विषय नाही आहे. झालंय म्हणून पळवतंय आणि महाराष्ट्र गृहविभाग सांगते आणि त्याच्यात त्यात त्यात फडणवीस सांगतात म्हणून हे पळावा लागलेत. पण अरे बाबांनो, जरा तरी आमच्या पोरांचा विचार करा असं मला वाटतं. जरा तरी विचार करा. फिजिकलला तर नुसतं पळवून पळवून वाट लावून टाकली, लेखीचा तर थोडं परिपत्रक काढत असताना ह्या गोष्टीचा विचार करा, थोडा विचार करा. 14 तारखेला ते आहे, 15 तारखेला लगेच कसं होईल हा विषय पूर्ण बघूयात. तरी पण दिनांक 15/7/2024 रोजी घेण्यात येणार आहे. पात्र उमेदवारांनी हॉल तिकीटसह लेखी परीक्षेकरिता 1:30 वाजता प्रत्यक्ष हजर राहावे म्हणून सांगितलेलं आहे. निखिल पिंगळे पोलीस अधीक्षक गोंदिया यांच्या नावाने हे परिपत्रक आलेलं आहे, लक्षात घ्या. तुम्ही जर बघायला गेला तर यांनी पूर्ण हिस्ट्री या परिपत्रकामध्ये दिलेली आहे, जसे की कुठून कुठूनपर्यंत झाले आणि कशा पद्धतीने पोलीस भरती झाली हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर 1:10 प्रमाणे जो रेशो आहे लेखी परीक्षेसाठी सगळं बरोबर आहे, आम्हाला तुमचं परिपत्रक मान्य आहे, पण तुम्ही परिपत्रक काढत असताना जे काही पहिले प्रेस नोट जारी केले ऑफिशियल महासंचालकांनी, जे काही पोलीस भरतीचे मेन आहेत पथक प्रमुख वगैरे, तर त्यांनी जर ही अनाउन्समेंट केलेली असेल तर तुम्ही घटक प्रमुख आहात, त्यांच्या खाली तुम्ही काम करताय. हा विषय खूप महत्त्वाचा आहे की बाबा प्रेस नोटमध्ये काय सांगितले, 7 जुलैला पोलीस शिपाई, 14 जुलैला पोलीस शिपाई चालक. हा मग त्यानंतर थोडासा डिस्टन्स घ्या ना पोरांना फ्री व्हायला. आता असा विषय आहे ज्या मुलांचं 14 तारखेला हे नाही आहे, म्हणजे फिजिकल सॉरी लेखी नाही आहे, त्या मुलांना काही प्रॉब्लेम येणार नाही. पण ज्या मुलांचं 14 तारखेला पण लेखी आहे आणि 15 तारखेला पण लेखी होणार, त्या मुलांनी यायचं जायचं मध्ये त्याला विश्रांती वगैरे पाहिजे का नको लेखीसाठी पाहिजे, कमीत कमी 2-3 दिवस तरी पाहिजे. पण ह्या लोकांनी काय केलंय, डायरेक्टलीच सांगून टाकले की आम्ही दिनांक 15 तारखेला जे काही आमची लेखी परीक्षा आहे ती आम्ही घेणार आहोत पोलीस शिपाई चालक सॉरी पोलीस शिपाई कॉन्स्टेबलची. सो अशा पद्धतीनं थोडासा विचार करायला पाहिजे होता असं मला वाटतं, कारण की हे गोंदियाचं झालं, पण असं जर बाकीच्यांनी जर चालू केलं हळूहळू तर हा विषय होता. मी जी इन्फॉर्मेशन सांगितलेली होती ती ऑफिशियल इन्फॉर्मेशन होती, जे की 21 जुलै आणि 28 जुलैच्या दरम्यान परत एकदा मुलांची लेखी परीक्षा होणं गरजेचं होतं. मीच स्वतः अनाउन्समेंट केलेले होते. 21 म्हणजे 14 नंतर एक 7 दिवस तुम्हाला भेटतात, मुलं आराम होऊन प्रॉपर अभ्यास करून 21 तारखेला जे काही घटक राहिले त्यांचं होऊ शकतं. त्याचबरोबर चालक 14 तारखेला होणार आहेत, परत एक 10-15 दिवस 10-12 दिवस मुलं फ्रेश होऊन अभ्यास करून लगेच 28 तारखेला पेपर देऊ शकतात. अशा पद्धतीनं हे आमचं नियोजन होतं किंवा मी विचारल्यानंतर मला अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी कळालेल्या होत्या. पण हे फक्त एक स्पेसिफिक जिल्ह्याकरता आलेलं आहे. कदाचित ह्यांची तारीख जी आहे 15 तारीख ती गोंदियाची पुढं जाऊ शकते, कारण की याच्यावरती कोणत्याही पद्धतीनं विचार न करता त्यांनी हा डिसिजन घेतला असेल असं मला वाटतं. कारण की आधीच्या दोन प्रेस नोट ज्या आहेत त्या त्यांना माहीत नसतील, गडबडीत हा विषय झाला असेल. अंदाजित तारीख त्यांनी 15 दिलेली आहे, पण ही 15 तारीख फिक्स पकडूनच तुम्ही अभ्यास करा गोंदियाची मुलं जी आहेत ती, कारण की शासनाला तुमचं काहीही पडलेलं नाही, काहीही देणं घेणं नाही आहे. शासनाला तुमचं काही देणं घेणं नाही, त्यातल्या त्यात गृह विभाग आणि त्यातल्या त्यात उपमुख्यमंत्री फडणवीस यांना तुमचं काही घेणं देणं नाही आहे. तुमचे किती मृत्यू झाले, तुमचे किती पाय मोडले, तुम्हाला किती दुखापती झाल्या, तुम्हाला किती त्रास झाला याच्याशी काहीही देणं घेणं नाही. आमचं देणं घेणं फक्त विधानसभेशी आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुलांचा विचार करणं फडणवीस यांना जर जमलं नसलं तरीसुद्धा संबंधित जिल्ह्याचे जे काही वर्दीचे घटक प्रमुख आहेत, आज आमची मुलं तुमच्या हाताखाली काम करणार आहेत, एवढी सगळी 17,000 प्लस मुलं महाराष्ट्राचे सेवक म्हणून काम करणार आहेत वर्दीवरती. सुरुवातीलाच तुम्ही असा त्रास देत असाल तर पुढचा विषय तर वेगळाच विषय आहे. विषय अशा पद्धतीनं आहे की परिपत्रक काढत असताना मागच्या काही घटक असतात, धागेदोरे असतात, त्याचा विचार करावा लागतो. मुलांचं समजा गोंदियाला एक मुलगा आहे कॉन्स्टेबलला आणि चालकला समजा मुंबईला असेल किंवा दुसरीकडे कुठेतरी असेल मोठ्या जिल्ह्यामध्ये, चालक अजून मुंबई झालेला नाही आहे तरीसुद्धा लांबच्या जिल्ह्यामध्ये असेल तर ते पोर संध्याकाळी जाणार कधी, पोचणार कधी, पेपर देऊन ट्रेन पोचणार कुठं कधी, दुसऱ्या दिवशी सकाळी पोचली 8 वाजता तर ते पोरगं आवरणार कधी आणि लेखी देणार कधी, 14-15ला आले. त्यामुळं हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, ह्याच्यावरती विचार करायला पाहिजे आणि कदाचित हे ग्राउंड पुढं जाऊ शकतं. परंतु जर ह्याच्याकडे कोणी कानाडोळा केला तर मग ते जे फिजिकल आहे ते फिजिकल सॉरी ते जे लेखी आहे ती लेखी ही 15 तारखेलाच होईल गोंदियाची. त्यामुळे सिरियस घ्या, या गोष्टीकडे सिरियस घ्या. गोंदियातली जर मुलं असतील कोणी तर तिथं जाऊन एक लेखी हे द्या, निवेदन देऊ शकताय तुम्ही की पुढच्या एक 7 दिवसामध्ये घ्या. 21 जुलै आणि 28 जुलै माझ्या मते सेफ तारीख होती, परफेक्ट तारीख होती. 21 जुलैला शिपाई आणि 28 जुलैला ड्रायव्हरसाठी जे काही राहिलेले घटक होते ज्यांची फिजिकल ही शेवटी शेवटी झाली 7 तारखेच्या दरम्यान, त्या मुलांना 7ला लेखीसाठी त्या घटकानं अलाउड केलं नाही किंवा त्यांना तिथं लेखी घेतली नाही त्या घटकानं. पण आता 14ला एक संपते म्हणजे 21ला एक आठवड्यात घेऊ शकतायत आणि त्यानंतर एक आठवड्यात, जसं की 7 आणि 14 होतं तसं 21 आणि 28 जुलै ही परफेक्ट तारीख होती. खूप महत्त्वाचा विषय होता. त्यामुळं ही जी गोंदियानं टाकलंय त्या पद्धतीनं जर 2-3 जिल्ह्याचे परत आले 15 तारखेचं हॉल तिकीट किंवा 15 तारखेच्या लेखीबद्दल जर आलं तर कदाचित प्रॉब्लेम येऊ शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा, जास्त करून गोंदियाच्या मुलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना 7 दिवस भेटतील. तुम्ही लेखी आव्हान द्या, एक 10-15 मुलं देऊ शकताय, त्यांनी सांगू शकताय की आमचं 14 तारखेला एवढं लांब आहे आणि आम्हाला इथं गोंदियाला येता येत नाही लेखी परीक्षेसाठी.
फिजिकलला फक्त माफ केलेलं होतं, रिशेड्यूल करून तुम्हाला शेवटी एक संधी दिलेली होती, पण लेखीला संधी वगैरे काही भेटणार नाही. लेखीला कोणत्याही पद्धतीनं तुम्हाला संध्या भेटणार नाहीत. नाही तुम्ही म्हणाल इकडे पेपर देतो, दुसऱ्या दिवशी चुकलं चालते, परत संधी भेटेल, नाही, तुम्ही डिस्क्वालिफाय होणार, तुम्ही नापास होणार, डायरेक्टली 0 मार्क पडणार, तुमची अबसेंटी लागेल. त्यामुळे हा विषय खूप महत्त्वाचा होता म्हणून तुमच्यापर्यंत लवकरात लवकर हा विषय पोहोचवलेला आहे की याच्यामध्ये काहीतरी चुकलेलं आहे या गोंदिया लेखी पोलीस भरतीबद्दल. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. आता तुमचा प्रश्न असा आहे की बाकीच्या जिल्ह्याचे पण येऊ शकतात का? तर यांच्याकडे जर लक्ष नाही दिलं तर 100% येऊ शकतात, पण 21 जुलै आणि 28 जुलै ही तारीख परफेक्ट होती. पण आता यांनी घटक प्रमुख त्या जिल्ह्या लेवलला त्यांचा त्यांनी निर्णय घेत आहेत याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं कोणाचं 15 होईल, कोणाचं 18 होईल, कोणाचं 20 होईल, कोणाचं 22 होईल, ते त्यांच्यावरती डिपेंडिंग आहे, कारण की लेखीचं होल अँड सोल अथॉरिटी त्यांना दिलेली आहे, ग्राउंडचा विषय वेगळा होता. सो अशा पद्धतीने ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला आत्ताच लाईक करून घ्या, या व्हिडिओला लाईक करून घ्या. त्याचबरोबर जर आता 15 जुलैला आणि 14 जुलैला पेपर आहेत तर थोडक्यात मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ड्रायव्हरचा विषय तुम्हाला सांगितलं, फक्त मोटर अधिनियम कायदा जो आहे तो एक वेगळा आहे आणि त्यातल्या त्यात RTOचे चिन्ह जे आहेत ते एक वेगळं आहे, बाकी सगळा पोर्शन पोलीस कॉन्स्टेबल सारखाच आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर 15 तारखेला हिंगोलीचा पेपर आहे, तर मग काय करायला पाहिजे, किंवा याच्या पुढे मुंबईचा पेपर आहे, रायगडचा पेपर आहे, उर्वरित घटकांचा पेपर आहे, तर या मुलांनी काय करायचं आहे, पहिला जे आता 7 तारखेला पेपर झाले सगळे सगळे 22 पेपर सोडवायचे पटापटा पटापटा, न वेळ घालवता फास्टमध्ये. आणि तुम्हाला कळेल की पेपरचं पॅटर्न कशा पद्धतीने आला आहे, कशावरती किती हे प्रश्न आलेले आहेत, किती मार्कांसाठी वेटेज आहे, मॅथ्स रिझनिंग चालू करंट अफेअर असेल, GS असेल, बाकी सगळ्यासाठी तुम्हाला कळून येईल. मग त्यासाठी काय करायचं आहे, 22 प्रश्नपत्रिकेचा संच आपल्याकडे एकत्र आहे, टेलिग्राम चॅनलवरती मी टाकत आहे, वेळेवर टाकत आहे, 3-4 3-4 तासांना परत परत टाकत आहे की मुलांना त्याचा फायदा होऊ दे म्हणून. 22 प्रश्नपत्रिका संच एकंदरीत 7 जुलैला झालेले 2200 प्रश्न आहेत, ते तुम्ही सोडवू शकताय, जेणेकरून तुम्हाला कळून येईल की कशा पद्धतीनं पेपर पॅटर्न आहेत अशा पद्धतीनं. ओके, त्यासाठी काय करायचं आहे, पहिलं आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून झाल्यानंतर याच व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे ते क्लिक करा. आत गेल्यानंतर टेलिग्राम चॅनलची लिंक आहे त्याच्यावर टच करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ओके, सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच करत असतो. यानंतरची विषय असा आहे की रायगड पोलीस भरतीबद्दल अपडेट लवकरच आता 1-2 तासामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. शेवटी सर्वांना मी उर्वरित फिजिकलसाठी आणि उर्वरित लेखीसाठी मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.